नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा तालुक्यातील खर्डा येथील ग्रामस्थांनी आपुलकीचा शेजारी धर्म जपत पूरग्रस्तांना वाटले फराळचे किट. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टी आणि महापुरामुळे परांडा तालुक्यातील अनेक कुटुंबांच्या घरात अंधार दाटला असताना खर्डा येथील ग्रामस्थांनी आपुलकीचा शेजारी धर्म जपून या पूरग्रस्तांची दिवाळी गोड करण्याचा एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे. आपुलकीचा फराळ या उपक्रमाअंतर्गत खर्डा व पंचक्रोशीतील गावकऱ्यांनी एकत्र येऊन तयार केलेले फराळचे बॉक्स परांडा तालुक्यातील पूरग्रस्त कुटुंबियांना वाटप करण्यात आले. दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालय परंडा येथे तहसीलदार निलेश काकडे यांच्या हस्ते काही पूरग्रस्तांना फराळ किटचे वाटप करण्यात आले. यावेळी तहसीलदार निलेश काकडे, नायब तहसीलदार पूजा गोरे, पुरवठा निरीक्षक मिलिंद पारळे, सहाय्यक महसूल अधिकारी नितीन भांडवलकर, आशिष ठाकूर, खर्डाचे माजी सरपंच शिवकुमार गुळवे, सरपंच संजय गोपाळघरे, ग्रामपंचायत सदस्य व भाजपा शहर अध्यक्ष महेश दिंडोरे, आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक संतोष थोरात, सामाजिक कार्यकर्ते दत्तराज पवार, नवनाथ चौधरी आदींसह सर्व पत्रकार व ग्रामस्थ उपस्थित होते. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
बुंदी करू नये, लाडू हा हा फरसाण केले आणि हे आहेत आपले शंकरपाळ्या.
याचे
शंकरपाळ्या ठेवायचं कारण असं आहे की फुटणार नाही. आम्ही करंजी वगैरे करणार होतो पण करंजी फुटली आणि गराचे लाडू एकत्रित कॉमन केल्यानंतर ते सादळ त्याचा वास येतो. आता हे माल कुठपर्यंत जाईल ह्याच्यापेक्षा आम्ही साहेब आम्ही तुमच्याकडे आलो, पण आम्ही आमच्या ह्यासाठी आम्ही पत्रकार बांधव, आम्ही अविनाश आहेत, आमचे खर्डेकर आहेत आणि तुमचे पत्रकार टीम, यांना आम्ही सहकार्य मागितलं की तुम्ही आम्ही तुमच्या ताब्यात हे किट देतो, तुम्ही फक्त पूरग्रस्तांपर्यंत पोहोच करावी अशी आमची अपेक्षा आहे. प्रांजळ मनाने पत्रकार हा प्रांजळ मनाने काम करतो आणि त्यांनाही तुमचं सहकार्य असते. आणि तुमच्या सहकार्याने जर तुमचे कर्मचारी जर भेटत असतील, गावगावचे तलाठी, तुमचे कोतवाल, ग्रामसेवक, जर तुम्ही सर्कल हे जर तुम्ही दिले पत्रकारांच्या मदतीने तर निश्चितच हे सर्वांपर्यंत जाईल. आणि आमच्यापाशी यादी नाही, फक्त तुमचे आमची पूर्ण यादी आम्हाला दिली, अविनाशने आम्हाला यादी टाकली, पण काय होतं आमची ओळख नाही, त्या गावाची ओळख नाही, प्रतिनिधी ओळख नाही.
यादी नाही, यादी यादी आहे. नाही, यांना माहिती आहे.
आणि तुम्ही प्रयत्न करणार, तुमच्या मागे काम आहेत, मान्य आम्हाला मान्य आहे की तुम्हाला सध्या जे काम येतं, पंचनाम्याचे काम येतं, पूरग्रस्ताचे काम येतं, भरपूर काम असल्यामुळे तुम्ही तुमच्या सहकार्यासाठी आम्ही पत्रकारही तुमच्या बरोबर राहणार आहेत. तर कृपया साहेब तुम्ही आमची विनंती आहे की गावोगाव प्रत्येकाला जाईल अशी तुम्हाला आमच्या खर्डेकरांच्या वतीने विनंती आहे.
मी काय करतो, प्रशासनाच्या वतीने आणि तालुका.
त्याच्या वतीने आपण जी मदत करता त्याच्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. तसेच तुम्ही एवढ्या म्हणजे जवळचाच तालुका आहे आपला आणि तुम्ही स्वतःहून इकडे येऊन दिवाळी गोड व्हावी पूरग्रस्तांची, त्यासाठी कुठेही तुम्ही फराळ आणलाय, त्याबद्दल मी प्रशासन आणि आपल्या तालुका प्रशासन आपले आभार व्यक्त करतो.
सरपंच संजय गोपाळघरे, हे नवनाथ चौधरी सामाजिक कार्यकर्ते, हे महेश दिंडोरे ग्रामपंचायत सदस्य तथा भाजपचे सध्या शहराध्यक्ष, हे दत्तराज पवार पत्रकार पुढारीचे आणि सामाजिक कार्यकर्ते, हे आम्ही एकत्रित आलो आणि जे आम्ही खर्ड्यामध्ये आमच्या शेजारी म्हणून पूरग्रस्त जे पा-